नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील आणि संग्रामपूर तालुका या तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक या गावात जे B&Cचे कामं सुरू आहेत, आपण बघू शकता. आमचे वार्ताहर संग्रामपूर तालुका प्रतिनिधी शकील शेख यांनी आपल्याला दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 1 पाय 1 फुटाच्या अंतरावर असारी ही ठेवलेली आहे, फक्त बांधलेलीसुद्धा नाही. आणि कुठं मातीवर तर कुठं मुरमावर अशा प्रकारचा हा ढापा टाकणं सुरू आहे. गोरगरिबांच्या छोट्या छोट्या गावामध्ये गोरगरिबांच्या घरासमोरून ही नाली गेलेली आहे आणि हे निकृष्ट दर्जाचं होणारं जे काम आहे, कमी सिमेंट, कमी रेती, कमी गिट्टी, यामुळे हे पहा कसं निकृष्ट होऊन राहिलं की आज ढापा टाकला म्हणजे 3 दिवसानंतर तो फुटतोय. अशा प्रकारचे हे निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. संबंधित जे काम सुरू आहे त्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केलेली आहे गावकऱ्यांनी. हे बघा, आमच्या प्रतिनिधींनी तुम्हाला दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे कशा प्रकारच्या केर कचऱ्यावर आणि मातीच्या ढिगाऱ्यावर यांनी हे कॉन्क्रीट टाकणं लावलं, आपण बघू शकता. तर गावकऱ्यांनी आक्रोश दर्शविला आहे आणि संबंधित विभागाकडे सदर व्हिडिओ पाठवलेला आहे आणि तक्रारसुद्धा केलेली आहे की हे कामं तात्काळ थांबविण्यात यावे. रात्रीच्या अंधारात असे बोगस कामं सुरू आहेत. दिवसा नागरिक हे बोलत असल्यामुळे, निदर्शनं देत असल्यामुळे रात्री 12-12 वाजता हे काहीतरी चाडमॅन करून सर नुकसानदायक कामं असे करत आहे आणि याचे बिल काढत आहे. संबंधित ठेकेदारावर सुद्धा कारवाईची मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे. आपण बघू शकता, 1 बाय 1 फुटाच्या अंतरावर असारी ठेवलेली आहे, असारी बांधलेली नाही. निकृष्ट दर्जाचं हे काम आहे, आपण बघू शकता. Lekhani Shashtra news, Sangrampur तालुका प्रतिनिधी शकील शेख.